तर मित्रांनो, हा व्हिडिओ ज्यांच्याकडे पंधरा वीस पंचवीस कोंबड्या आहेत तर त्यांच्यासाठी आहे. तर हा आपण खुरोडा बनवलेला आहे. तर खुरोडा बनवताना मित्रांनो आपण काय काळजी घ्यायची आहे, तर अशा पद्धतीची आपण पंचिंग जाळी आपण खाली टाकायची नाही, कारण की ही मी पंचिंग जाळी टाकलेली होती जेणेकरून त्यांचे पाय वगैरे खाली जाऊ नयेत म्हणून. परंतु याचा एक तोटासुद्धा आहे की आपण बघू शकता ही पातळ जाळी असते खूप आणि कोंबड्यांची जी विष्ठा आहे ती अशी साचून राहते, खाली पडत नाही, त्याच्यामुळे वास येतो, आपल्याला पिंजरा साफसफाई करता येत नाही आणि विष्ठा ओली असल्यामुळे जाळी पूर्णपणे सडून जाते. माझी जाळी खालची पूर्णपणे सडलेली आहे. तर आपण त्याच्याबदले आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीची जी स्क्वेअर जाळी आहे तर ती आपण वापरायची आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला जी कोंबडीची जी एक महिना दोन महिन्याची जी लहान पिल्लं आहेत तर ती कोंडू शकत नाही आपण, कारण की त्याच्यातून यांचे पाय खाली जाऊ शकतात. परंतु जर त्याच्यासाठी जर पर्याय जर आपल्याला करा करायचा असेल तर ह्याच जाळीचा आपण डबल लेअर आपण द्यायचा आहे. जर पुढं मागं सरकून जर याचा डबल लेअर दिला तर याच्यात आपण पिल्लंसुद्धा कोंडू शकता. तर अशा पद्धतीने आपण खुराडा बनवायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.